नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज जे आहे रोरो जेट्टीचं उद्घाटन झालेलं आहे आणि महाराष्ट्र सागरी मंडळ रोरो जेट्टी किल्ला बंदर येथून ही याची सुरुवात झालेली आहे आणि भाईंदर पर्यंत ती जी आहे ही फेरी सुरू झालेली आहे. याचा लाभ वसईतील नागरिक घेणार आहेत. आज ज्या बोटीमध्ये दोन्ही पक्षाचे जसे की बीजेपी आणि बहुजन विकास आघाडीचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते या बोटीमध्ये प्रवास करत होते. याच्यामध्ये जे आहे असं पाहायला मिळालं होतं की एका बाजूला बीजेपीचे जल्लोष होत होता आणि एका इकडे बहुजन विकास आघाडीचा जल्लोष होत होता. तर या दोघांना आपण विचारूया काय याचं हे होतं. तर प्रथम आपण ज्या जिल्हाध्यक्ष त्यांना विचारूया काय म्हणाल याच्याबद्दल, काय चालू होतंय?
एक साधी गोष्ट आहे, कार्यकर्त्यांचा आनंद आहे आणि हा जो प्रोजेक्ट सुरू आहे आपल्यालाही माहिती आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आनंद आहे की वसई विरारकरांना केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राष्ट्रीय सरकारच्या माध्यमातून एक भेट मिळते आहे आणि त्या भेटीचा आनंद जसा वसई विरारकरांना आहे तसा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आहे आणि तो आनंद भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व्यक्त करत होते.
तुम्ही काय म्हणाल जे बहुजन विकास आघाडीचे जे कार्यकर्ते जे जल्लोष इथे करत होते आणि दोघांमध्ये जे परस्पर एक थोडासा एक पाहायला मिळालं,
हे बघा, नाही नाही, कुठचाही वाद नाही झाला. तुम्ही वाद निर्माण करू नका.
वाद नाही, वाद नाही, हा वाद नाही, परंतु
जो तो कार्यकर्ता त्यांच्या बघा, जो तो कार्यकर्ता त्यांच्या पक्षाचा जल्लोष साजरा करणार, ते करत होते, आम्ही करत होते. महत्वाचं त्यांच्या प्रयत्नाने असो, आमच्या प्रयत्नाने असो, वसईकरांसाठी एक सुविधा उपलब्ध झालेली आहे, तर ती सुविधाचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. याच्यात हे पक्षीय राजकारण हे निवडणुकीपर्यंत चालत राहणार, त्याच्यामुळे त्याचं हे नाही करायचं. त्यांच्या प्रयत्नाने असं आम्ही एकत्रितपणे पण वेगळे प्रयत्न करू आणखीन त्याच्या लोकांना व्यवस्थित सुविधा मिळण्यासाठी. तर लोकांना सुविधा मिळणं महत्वाचं आहे, याच्यात कुठच्या प्रकारचा वाद नाही. त्यांनी त्यांचा जल्लोष केला, आम्ही आमचा जल्लोष.
तर या फेरी सुरू करण्यासाठी सागरी माला च्या कामाअंतर्गत हे काम करण्यात आलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
एक चांगली सुविधा वसई विरारच्या जनतेसाठी सुरुवात केलेली आहे.
म्हणजे आज आपल्याला जर vasai विरार येण्यासाठी एकच हायवे जो उपलब्ध होता, तर आणखीन एक पर्याय उपलब्ध झालेला आहे. आज आपण हायवेची अनेक कामं चालू आहेत, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असतो, आपण 15 मिनिटात इकडनं भाईंदरला पोहोचू शकतो आणि तिकडनं पुढे मुंबईला लवकर जाऊ शकतो. या उपक्रमानंतर जर आपण नारंगी टेंभीखोडा आपण पालघरला लवकर पोहोचू शकतो, त्याची पण सुविधा आता लवकर चालू होणार आहे. असे अनेक उपक्रम आहे. कोस्टल रोडचं काम चालू आहे, त्या कोस्टल रोडला हे पुढे जोडलं जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला मुंबईच्या लगत आपण राहत असून आणि मुंबईला पोहोचण्याला सुलभ होणार.
काय म्हणाल या कामासाठी किंवा सागरी जेवढे कामं आता हातामध्ये घेतलेले आहेत भारत सरकारने किंवा या कामासाठी जे आहे पत्रव्यवहार आमदार hitendra thakur असतील, Kshitij thakur असतील यांनी देखील या कामात महत्वाचा वाटा घेतलेला आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि त्या बहुजन विकास आघाडीचे तुम्ही एक पदाधिकारी म्हणा,
त्याचा पाठपुरावा 2010 पासूनचे चालू आहे, त्याचे पत्रव्यवहार आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि आज सर्वांच्या प्रयत्नाने आपण हे चालू केलेलं आहे. Kshitij thakur आहेत, लोकनेते hitendra thakur साहेब आहेत, अनेक दुसरे लोकांनी पण त्याला सहकार्य केलं आहे, पण आपण हे पूर्ण केलेलं आहे.
लोकांसाठी काय शुभेच्छा देणार? हे चालू झालेलं आहे आज वसईकर आणि भाईंदरकरांसाठी तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, कोणाच्या प्रयत्नाने चालू झालेला आहे तर लोकांनी त्याचा सुविधाचा लाभ घ्यावा आणि ही सुविधा जर वापरली, हे जे सागरी महामंडळ जे आहेत त्यांनी ते प्रॉफिटमध्ये म्हणजे काय नो प्रॉफिट नो लॉस मध्ये त्यांचा एक उपक्रम तुम्ही वापरला तर ते व्यवस्थित चालू शकते आणि या उपक्रमाचा फायदा आहे आपण लवकर mumbai भाईंदर पर्यंत पोहोचू शकतो, त्याचा लाभ घ्यायला पाहिजे.
हे जे आहे इथे जे आहे पर्यटन स्थळ, जिथे किल्ला आहे वसईवरून इकडे येण्यासाठी किंवा भाईंदरमध्ये जे आहे जाण्यासाठी सुलभ तिकडली ज्या गोष्टी आहेत पर्यटनासाठी आहेत, याचा किती लाभ या
नाही, लाभ होणारच आहे. आता शासनाने पांजू जेटीला पण एक पर्यटन केंद्र म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. या बोटीचे पण अनेक नंतर उपयोग होणार आहेत आणि तुम्ही बघाल आपल्या इकडे एक सुंदर समुद्र किनारा आहे सगळ्या, त्याच्यात पर्यटन पण चालना मिळणारच आहे.
बीजेपी जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत.
तर हे जे काही जलवाहतुकीचं जाळं उभं राहत आहे त्याच्यातनं पालघर हा जिल्हा आणि mumbai ज्याला समुद्र किनारा लागून आहे, खाड्या आहेत, याच्यातनं जास्तीत जास्त जलवाहतुकीचं मार्ग परत पुन्हा सुरू होतील, जास्तीत जास्त सुरू होतील, त्याचा लाभ vasai विरारकरांना आणि पालघरकरांना मिळेल असा विश्वास आम्हाला आहे.
केंद्रातून महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता आहे, तर याच्यातून येथील जे नागरिक आहेत यांना याचा जो तिकीट भार असेल किंवा जे काही आहे याच्यामध्ये काही कमतरता करण्याचं असं काही प्रपोजल तुम्ही पुढे देणार आहात का?
नाही, कसं आहे की ही आपण जरी मेरीटाईम बोर्डाने ही सेवा सुरू केली असेल तरी ही खाजगी ज्या बोटी असतात त्यांना दिलेलं आहे आणि शेवटी त्यांचं जे भारमान असतं, म्हणजे तुमच्या किती व्हेकल जाणार, तुमची लोक किती जाणार, त्याच्यावरती अवलंबून आहे. आमचं जर दिवसाला 500-1000 रुपयाचं डिझेल आणि वेळ वाचणार असेल तर 50-100 रुपये लोक द्यायला vasai विरारकर कधीही नाही म्हणणार नाहीत. लोकांना सुविधा हवी आहे. ते काही तुमचं 10 रुपये तिकीट कमी करून लोक काही श्रीमंत होणार नाहीत. जे ज्यांना आवश्यक आहे ते लोक जाणार आणि वेळ आणि पैसा दोन्ही वाचणार आहे. त्यामुळे लोकांना तिकिटाविषयी काही तक्रार नाही, लोक खूप आनंदी आहेत. जास्तीत जास्त लोकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आम्ही आजच्या क्षणी आवाहन करतो.
हे जे सुरू झालेलं प्रोजेक्ट आहे याच्यातून पर्यटनाला किती महत्व निर्माण होणार आहे?
याच्यातनं पर्यटन आणि बाकीची प्रवासी वाहतूक आहे त्याला खूप मोठा फायदा होणार आहे. खरं म्हणजे जर मुंबईकरांना वसईला समुद्र एवढा मोठा निसर्ग आहे, उपलब्ध आहे, परंतु पर्यटकांना एक रेल्वेचा पर्याय आहे आणि हायवेचा. पण रेल्वेला जी गर्दी असते त्यामुळे लोक येण्यासाठी थोडंसं रस्त्या मार्गाचा वापर करतात आणि रस्त्याला प्रचंड ट्रॅफिक असतं. त्यामुळे दहिसर चेकनाक्यावरून लोक मीरा भाईंदरमध्ये घुसली तर थेट वसई किल्ल्यामध्ये येतील. या माध्यमातून वसई किल्ला, त्याच पद्धतीने संपूर्ण पश्चिम पट्टा, अर्नाळा किल्ल्यापर्यंतचा जो भाग आहे जो आज डेव्हलप होतोय, ज्या ठिकाणी रिसॉर्ट्स उभे राहत आहेत, चांगली सुविधा उपलब्ध राहत आहेत, लोकांना एक आणखी एक मार्ग उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळे वसईतल्या पर्यटनाला या माध्यमातून जास्तीत जास्त फायदा होईल अशी अपेक्षा आहे.
तुम्ही पाहिलं असेल की आज जे आहे कितीही काही केलं, राजकारण हे एका बाजूला असतं, राजकारणात ज्या गोष्टी घडत असतात त्या वेगळ्या असतात, परंतु लोकांना याचा फायदा झाला पाहिजे याच्यातून हे पाहायला मिळालेलं आहे. अशाच महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.